आगामी स्थानिकसाठी जिल्ह्यातील सर्वच नेते आणि पक्ष तयारीला लागले असून सांगलीत मात्र भाजपच्या स्थानिक नेत्यांनी केलेल्या मागणीमुळं येथील राजकीय वातावरण तापलेलं आहे. आगामी स्थानिकची निवडणूक ऑक्टोबर 2025मध्ये होण्याची शक्यता आहे. अशावेळी भाजपची मुलूख मैदान तोफ, फायरब्रँड नेते गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. ही मागणी स्थानिक भाजप नेत्यांकडून आता होताना दिसत असून या मागणीचा जोर आता चांगलाच वाढलेला आहे. तसंच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 51व्या जयंतीनिमित्त झालेल्या चौंडी येथील कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही तसे संकेत दिलेले आहेत. पण सध्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात स्थानिकच्या तयारीला भाजप लागली आहे. आता या मागणीमुळे चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित केला जातोय. सांगली जिल्हा भाजप उद्योग आघाडीचे अध्यक्ष तथा युवा नेते संजय अण्णा तेली यांनी आगामी स्थानिकच्या तोंडावर ही मागणी केली आहे. तेली यांच्या मागणीनुसार सध्या पडळकर यांना ताकद देणं गरजेचं असून ती काळाची गरज आहे. तसेच पडळकर हे हिंदू समाजापासून धनगर आणि ओबीसी समाजातील लोकप्रिय नेते असल्याचंही संजय अण्णा तेली यांनी म्हटलंय. या व्हिडिओमध्ये आपण पडळकर यांना मंत्रिपद का मिळावं याची काही कारणं पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद का मिळावं याचं पहिलं कारण आहे त्यांचं आक्रमक राजकारण. भाजपमध्ये भरपूर नेते आहेत, पण चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन यांच्यासारखे नेते असले तरी प्रस्थापित विरोधकांना अंगावर घेणारा बेधडक आक्रमक नेता फक्त गोपीचंद पडळकर हेच आहेत. गेल्या काही वर्षात त्यांनी हे काम अतिशय अचूकपणे बजावले. मोदी शहांचं आक्रमक राजकारण महाराष्ट्रात आणायचं असेल तर गोपीचंद पडळकर यांच्यासारख्या आक्रमक नेत्याला पाठबळ देणं गरजेचं होतं. याच आक्रमकतेनं गोपीचंद पडळकरांना विधान परिषदेचं आमदारपद मिळालं होतं. गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळायला पाहिजे याचं तिसरं कारण म्हणजे भाजपच्या सर्वात मोठ्या असलेल्या राजकीय शत्रू म्हणजे शरद पवार विरोधी राजकारण. खरं तर मोदी आणि शाह हे जसं शरद पवारांवर टीका करतात तसंच गोपीचंद पडळकर हेही शरद पवार आणि पवार घराण्यावर टीका करायची एकही संधी सोडत नाहीत. अगदी परवाच गोपीचंद पडळकरांना बारामती कोर्टानं निर्दोष मुक्त केलं, ते म्हणजे त्यांनी शरद पवारांना कोरोना काळात शरद पवार हे कोरोना आहेत असं वक्तव्य केलं होतं किंवा शरद पवार हे भावी पंतप्रधान आहेत, त्यांच्या भावी पंतप्रधानपदास पदासाठी माझ्या शुभेच्छा अशी असो किंवा मग शरद पवार 3.5 जिल्ह्याचे स्वामी आहेत अशी टीका असो, अशी जहरी टीका ते सतत पवारांविरोधात करत आलेले आहेत. तसंच रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यावर देखील त्यांनी कडक शब्दात टीका करताना ते दिसतात आणि याचाच फायदा नेहमी भाजपला होत आलेला दिसतोय. गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळायला पाहिजे याचं तिसरं कारण आहे ते म्हणजे ते धनगर समाजातून येतात. ते धनगर समाजात अतिशय लोकप्रिय नेते आहेत. त्यामुळं धनगर समाजाची एक गट्टा मतं भाजपकडे वळवण्यात ते 100% यशस्वी झालेले आहेत. खरं तर धनगर आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात केली आणि यामुळंच ते धनगरांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. धनगर आरक्षणाच्या चळवळीतील त्यांच्या भाषणांमुळे ते अतिशय लोकप्रिय झाले. ते भाषणाला उठतात ना उठतात तोच एकच छंद गोपीचंद असा नारा लोक त्यावेळी देत होते. गोपीचंद पडळकर यांच्यामुळं धनगर समाजाची एक गट्टा मतं भाजपला मिळालेली आहेत. हे भाजपनं खरं तर समजून घ्यायला हवं. या सर्व कारणामुळं गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळायला हवं. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट.